नमस्कार, Jk किचनमध्ये आपले स्वागत आहे. की अशी वडापाव चटणी बनवणार आहे आणि ही मुंबईला स्पेशल अशी वडापावची चटणीची रेसिपी मी आज बनवणार आहे, मुंबईची स्पेशल वडापाव चटणी. आणि यासाठी आपल्याला शेंगदाणे लागणार आहे, तीळ लागणार आहे, खोबरं, लसूण आणि लाल मिरची जी आहे सुकी सुकली लाल मिरची आहे ती घात घालायची आपल्याला यासाठी. आणि आता आपण कढई गरम करायला ठेवून हे सर्व जे साहित्य हे भाजून घेणार आहे. सुरुवातीला मिरच्या ज्या आहेत त्या अशा भाजून घेणार आहे आणि मिरच्या लवकर बारीक व्हाव्या यासाठी आपण अशा भाजून घ्यायच्या आहेत. आणि थोडंसं तेल टाकून मी अशा भाजून घेतल्या. आता यासुद्धा आपण साईडला काढणार आहे. आणि मिरच्या ज्या आहेत त्या भाजून झाल्यानंतर आपण यामध्ये आता खोबरं जे आहे ते मी खोबरं टाकणार आहे. खोबरं थोडंसं असं किसून घेतलेलं आहे. आता खोबरंसुद्धा आपण असं थोडंसं लालसर होईपर्यंत खोबरं असं भाजून घ्यायचं आहे. आणि ही जी चटणी आहे ही आपण बनवली की ही पंधरा दिवस टिकते आणि वडापाव सोबत आपल्याला चटणी देतात, ती त्या प्रकारची चटणी आपण ही बनवतोय आणि ही खूपच छान अशी चटणी लागणार आहे आपल्याला, बघू शकता, आणि झटपट तयार होणार आहे. आता हे खोबरं आहे हे भाजून झालेले आहेत, हे सुद्धा आपण साईडला टाकणार काढणार आहे. अशा प्रकारे आपण हे खोबरं जे आहे ते भाजून घेतलेलं आहे. एक ते दोन चमचा आपण खोबऱ्याचा किस जो आहे तो घेतलेला आहे आणि ते सुद्धा आपण साईडला काढलेले आहे. आता यानंतर आपण यामध्ये तीळ जे आहे ते भाजून घेणार आहे. ते पांढरे तीळ आहे ते भाजून घ्यायचे आपल्याला. पांढरे तीळ भाजण्यासाठी आपण तेल टाकणार नाही आहे, तसेच सुके आपण तीळ आहे ते भाजून घेणार आहे. मोठा एक दोन चमचे आपण पांढरे तीळ यामध्ये टाकून घेतले आणि ते आता आपण असे चांगल्या प्रकारे असे भाजून घ्यायचे. जोपर्यंत तीळ आपले असे तडतडत नाही आणि उडत नाही तोपर्यंत आपण हे भाजून घेतले आहेत. खरपूस असे आपण हे तीळ भाजून घेतले आहेत. आता आपण ही जी तीळ आहे ही साईडला काढून घेणार आहे. बघू शकता अशा प्रकारे तीळसुद्धा आपण साईडला काढून घेतलेले आहेत. आणि आता यामध्ये आपले फक्त शेंगदाणे जे आहेत ते तळायचे राहिलेले आहेत. आता फक्त शेंगदाणे आपण थोडंसं तेल टाकून शेंगदाणेसुद्धा आपण यामध्ये आता तळून घेणार आहे. बघू शकता आता यासाठी मी आता परत कढई ठेवली आहे आणि आता आपण तेल टाकलं आहे, थोडंसं तेल आणि शेंगदाणे. शेंगदाण्यामध्ये आपण लसूणसुद्धा घातलेला आहे. आणि आता आपण यामध्ये थोडंसं तेल टाकणार आहे. एक चमचाभर तेल मी यामध्ये घातलेलं आहे. आणि थोडेसे जिरे आपण यामध्ये घालणार आहे, अर्धा चमचा जिरे घालणार आहे. तुम्हाला जर जिरा हवा असेल तर टाकू शकता, नसेल तर ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालेल. अशा प्रकारे आपण हे शेंगदाणे जे आहेत हे असे छान असे लालसर आपण तळून घेणार आहे आणि ते साईडला काढून घेणार आहे ते सुद्धा.
अशा प्रकारे सर्व साहित्य आपले तळून झालेले आहे आणि ही चटणी आपण एका भांड्यामध्ये, मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व दळून घेणार आहे. थंड करून आपण हे सर्व लगेच दळून घेणार आहे. गरम गरम दळायचं नाही, नाहीतर चटणी जी आहे ती चिकट होईल. म्हणून आपण थंड झाल्यानंतर हे जे सर्व साहित्य आहे हे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये दळून घेणार आहे. हे सर्व असं मी टाकून घेतलं आहे. बघू शकता आपली ही चटणी जी आहे ती किती झटपट तयार होते आणि खूप सिंपल आणि इझी रेसिपी आहे. आता यामध्ये फक्त आपलं चवीनुसार मीठ जे आहे ते घालायचं राहिलेले आहेत आणि आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये लगेच आपण हे जी चटणी आहे ही दळून घेणार आहेत. आणि ही चटणी आपली दळल्यानंतर अशा प्रकारे तयार झाली आहे. बघू शकता आपली ही आपण ही चटणी पंधरा दिवस स्टोअर करू शकतो आणि वडापाव बरोबर तर खूपच छान लागते. बघू शकता अशा प्रकारे आपण ही चटणी तयार झाली आणि आपली ही ड्राय वडापाव चटणी तयार झाली. ही रेसिपी तुम्ही एकदा ट्राय करून बघा. वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितला याबद्दल धन्यवाद.